लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता स्वामींनी सांगितलेलं आहे की पूर्वी ही तुमच्या घराण्याची सून नाही, त्याच्यामुळं पूर्वी आणि सिद्धूच्या घरातले सर्वच जण खूप हादरलेले असतात. त्यानंतर पूर्वी सगळ्यांसमोर म्हणते की स्वामींनी सांगितलेलं आहे की माझं आणि सिद्धूचं लग्न होऊ शकत नाही, मी या घरची सून होऊ शकत नाही आणि जर जोरजबरदस्ती आपण जर हे लग्न केलं आणि मी जर तुमच्या घराची सून झाले तर सिद्धूला काहीतरी होईल. हे ऐकल्यानंतर मात्र आजी प्रचंड चिडते आणि आजी पूर्वीच्या मुस्काडात एक थोबाडीत मारते. त्यानंतर पूर्वी जोरजोरात रडू लागते. आजी म्हणते की असं अभद्र काहीही बोलू नकोस, तूच आमच्या घराण्याची सून होणार आहेस, यावर काहीतरी उपाय असेल. त्यानंतर सिद्धूच्या इतर आणि बाबा प्रचंड घाबरलेले असतात. इकडे आनंदीने भावनाच्या गळ्यातलं मंगळसूत्र पाहिलेलं असतं आणि ती त्याच्याबद्दल भावनाला विचारत असते. ती वीणाला म्हणते की भावनाईच्या गळ्यातसुद्धा असंच तुझ्यासारखं गळ्यातलं आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र वीणाला खूप मोठा धक्का बसतो. वीणा भावनाला विचारते की भावना, हा सगळा काय प्रकार आहे? आता भावनाला वीणाला सर्व सांगणं भागच पडणार आहे. त्यानंतर वीणा भावनाला कोणता सल्ला देणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे. इकडे भावनाला बघायला पाहुणे आलेले असतात आणि आता जयंत जान्हवीला घेऊन निघालेला असतो. जान्हवी थांबण्याचा आग्रह करते, पण जयंत तिला खूप टॉर्चर करतो आणि तिला म्हणतो की आत्ताच्या आत्ता तू माझ्याबरोबर यायचं आहेस. तो त्या स्वामींना प्रचंड घाबरलेला असतो. स्वामींनी घरातल्या सगळ्यांचं नशीब त्यांच्या तोंडाकडं बघून त्यांच्या मनात काय चाललेलं आहे ते सांगितलेलं असतं. जयंतच्या बाबतीत म्हणतात की तू भूतकाळ लपवू पाहत आहे, पण तो लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे आणि तुला कौटुंबिक सुख मिळालं नाही, पण आता मिळतंय, त्याचा तू पुरेपूर आनंद घे. त्यानंतर जान्हवीला म्हणतात की जान्हवी, तुझ्या आयुष्यात भरपूर प्रेम आहे, पण तुझ्या बाबतीत धोका होणार आहे आणि त्याच्यामुळे तुला खूप मानसिक धक्का बसणार आहे. हे ऐकून लक्ष्मीला आणि निवासला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. पण स्वामी पुढे म्हणतात की वेळ जाऊ द्या, संयमसुद्धा हवा आहे, काळ हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर असेल. काय आता भावनाला पाहायला आलेला मुलगा भावनाला पसंत करणार का आणि सिद्धू यावर काय प्रतिक्रिया देणार आहे? सिद्धू भावनाला आणि तिच्या घरच्यांना मंगळसूत्राबद्दल नेमकं कधी बोलणार आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत पाहत राहा लक्ष्मी निवास.